हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
मुलाला त्या गावात शाळेत घालतातच, पण सरकारने काही ठिकाणी आश्रमशाळा सुरू केलेल्या आहेत आणि त्या अशाच भटक्या विमुक्तासाठी आहेत. तिथं राहण्याची सोय असते, जेवणाची सोय असते, कपडे मिळतात, पुस्तकं मिळतात, सगळं मिळतं. अशा ठिकाणी जर मुलं गेली तर पहिलीपासून तर दहावीपर्यंत त्या मुलाचं चांगलं शिक्षण होतं. आणि आता पालावर राहणाऱ्या मुलाला रात्रीचा अभ्यास करता येत नाही, लाईट नसतात. दिवसभर मुलं शाळेत जातात, खेळात जातात, थोडाफार रात्रीचा वेळ मिळतो, पण तिथं लाईट नसते. आणि म्हणून या मुलांना तुम्ही पहिल्यांदा जर चांगलं शिक्षण दिलं तर शिक्षणातून पालावरच्या राहणाऱ्या लोकांची सुद्धा मुलं हे कसे होतात ते तुमच्या पुढे उदाहरण आहे. आमचा दुर्गादास गुडे, दुर्गादासजी जरा थोडं तुमच्या नात्या गोत्यात असेल हा, आहे ना? अंबडला राहत होता, अंबडच्याच पालावर राहत होता, तिथंच त्याचं सगळं लहानपण गेलं. पण तिथं एक संघाची शाखा लागत होती आणि असेच लहान लहान मुलं तिथं त्या संघाच्या शाखेत खेळत होते. मग कबड्डी खेळत असतील, कुठं काही खो खो खेळत असतील, प्रार्थना म्हणत असतील आणि घरी जात असतील. असं त्या मुलाच्या संगतीला दुर्गादासजी गुडे त्या शाखेत आले. आणि मग तिथले जे वकील होते द्वारकादासजी मंत्री, हे स्वतः वकील होते, नंतर दुसरे मधुकरराव गोसावी आणि तिथले जे काही प्रमुख लोक होते त्यांच्याशी याचा परिचय झाला. आणि मग पुढे त्याच्या शिक्षणाचं वगैरे सगळं त्याने पाहिलं, लक्ष दिलं. दुर्गादासजी गुडे पण शिकले. आता ते शिकले, त्यांना नोकरी लागली आणि नुसती नोकरी लागली तर घर सुधारलं. त्यांची मुलगी सुद्धा आता शिक्षिका आहे आणि ती आमच्या शाळेत आहे.
आता एक पोरगा शिकला तर स्वतःचं घर बांधतो, स्वतःचा संसार चांगला करतो, आपल्या मुलाबाळाला सुद्धा शिकून नोकरीला लावतो. आता किती दिवस पालावर राहायचं तुम्हाला? का तुम्ही ठरवलं सगळ्यांनी कायम पिढ्यान पिढ्या पालावर राहायचं? आणि म्हणून शिक्षणासाठी आपण आपला वेळ दिला पाहिजे. लक्ष होतं. मला माहित आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव तालुका किंवा उमरगा तालुका असेल, उमरगा नाही तुळजापूर, तिथं एक शाळा अशीच काढली गेली त्या एमगरवाडी म्हणून. आणि तिथं असेच मुलं पालावरचे गोळा करू करू गोळा करू करू गोळा करू करू आणायचे. मी मंत्री असताना त्या शाळेत गेलो होतो. तर अशीच एक महिला आली, मग पोरग घेऊन जायचं, मग पोरग घेऊन जायचं, लहान होतं. आणि ते सगळे मास्तर तिला हात जोडत होते, पाय पडत होते किंवा नेऊ नको पोराला, नेऊ नको पोराला, तरी ती ऐकत नव्हती. तिनं पिशवीतून रॉकेल काढलं, अंगावर टाकलं आणि काड्याची पेटी पण बरोबर आणली होती. हा, मग पोरग द्या नाही मी पेटून घेईन. आणि तरी त्या सगळ्या शिक्षकांनी, तिथल्या लोकांनी तिला समजवलं, पोर आहे. ती सगळी एमगरवाडीतली पोरं आता खूप जण नोकरीला लागलेत, खूप जण स्वतःचा व्यवसाय करतात. आणि अशा मुलं तुम्हाला सांगतो इंग्रजीत बोलतात, संस्कृत बोलतात. आणि आमच्या लोकांसाठी मी सांगतोय, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यासाठी, की तिथं आमच्या इथले एक स्वातंत्र्य सैनिक श्रॉफ, गोविंदभाई श्रॉफ हे यमगरवाडीत गेले होते आणि त्यांनी ते दृश्य पाहिलं, ते आमच्या विचाराचे नव्हते, पण तरी ते पाहिलं त्यांनी. आणि त्यांनी आमच्या इथे आल्यावर एका कार्यक्रमात सांगितलं की बाबा हे सगळं एवढे कष्ट तुमचे लोकच करू शकतात, कोणी करू शकत नाही. इतकं इतकं त्यांना आपण शिकवलं ते कशासाठी, की या देशातला कोणताही नागरिक हा असा गरिबी बिगर घराचा बिगर वस्तीचा राहू नये. आता आपल्याकडे मोदीजींनी सगळ्याला घरं द्यायचं ठरवलंय, पण तुम्ही कुठं नोंदणी केली का? कुठं नाही. आता नोंदणी केली नसेल तर तुम्हाला कसे घरं मिळतील?
पहिले केले साहेब शेती गावात.
शेतीगावला की
शेतीगावाला केली असेल तिथं तुमचं आता तुम्ही एका ठिकाणी जर तुमचं नाव असेल तर तिथं तुम्हाला पहिल्यांदा जागा मिळवून द्यावं लागेल आणि जागा मिळाली तर तिथं तुम्हाला घरं बांधता येऊ शकतात.
हो सर, एवढी करा. बस.
आणि जागा अजून मिळाली नाही. मला वाटतं आमच्या चिकलठाणच्या लोकांनी अजून ते स्वतःचे प्लॉट घेतलेत, पण त्यांची सगळ्याची नावं आहे त्या याच्यामध्ये त्यांना घरं मिळणार आहे, कारण त्यांची नाव आहे आणि त्यांचं घरकुल सुंदरवाडीला कदाचित त्यांचे नाव होतील आणि तिथं ते जातील. आणि म्हणून ती सगळी अशी मुलं शिकली पाहिजे. मी आपल्याला विनंती करतो, तुम्ही कुठेही पोरं शिकवा, पण मुलांना मुलींना शिकवा. ज्याची कोणाची आर्थिक अडचण असेल ती सगळी मुलं मी आमच्या आश्रमशाळेत घेऊन जातोय. आताही आमच्या आश्रमशाळेमध्ये आमच्या इथं बदनापूर तालुक्यात एक शाळा आहे आन्वीला, दुसरी शाळा इथं अंजनडोहला लाडसावंगीच्या पलीकडच्या बाजूला तिथं एक शाळा आहे. त्या दोन्ही शाळेमध्ये आता बरेच मुलं राहतातच. वसतिगृहामध्ये शंभर सव्वाशे मुलं जेवढं सरकार आपल्याला तिथं नियमाने सांगतात तेवढे तर आहेत, पण शाळेत जादा मुलं आहेत. आणि ती शाळा आता दहावीपर्यंत झालेली आहे. तेव्हा पहिलीचा मुलगा दहावीपर्यंत शिकेल. आणि म्हणून मी तुम्हाला यासाठी शिक्षणाचा आग्रह करतोय. मला खूप गोष्टी माहित आहे. तुम्हाला कोणाला जर ते गिरीश प्रभुणेचं जर पुस्तक वाचायला मिळालं कधी, टेमघरवाडीवर त्यांनी लिहिलेलं आहे, पालावरचं सगळं चित्र त्यांनी त्या पुस्तकात लिहिलंय. आणि त्या पुस्तकात त्यांनी एक सांगितलं, आता पोलीसवाल्याचं कोणाचा आक्षेप घेत नाही, परंतु कुर्डुवाडीला त्या शेजारी असेच पाल होते आणि एका जणाला असं वाटलं की आपण बुवा ह्या पालावरच्या लोकांचं हे आले आणि त्याने रेल्वे अडवली आणि रेल्वे अडवून त्याने हे केलं आणि आपण त्यांना पकडलं मारलं तर कदाचित आपल्याला मोठं बक्षीस मिळेल. हे त्या पुस्तकात लिहिलेलं आहे. ते कोण अधिकारी होते तेही मला माहिती आहे, मी नाव सांगत नाही, पण तेही मला माहिती आहे. आणि वस्तुस्थिती आहे. पालावरचे दोन पोरं पकडून आणले, पोलीस ठाण्यात ठेवलेत आणि सकाळी पहाटे चार वाजता त्यांना घेऊन गेले रेल्वे स्टेशनवर आणि गाडी जाता जाता त्यांना गोळ्या घातल्या. ते दोन्ही गेले. आणि वर्तमानपत्रात ह्या बातम्या आल्या की रेल्वे लुटायला आले होते आणि पोलीसवाल्यांनी सावधगिरी करून त्यांना मारलं.
ही वस्तुस्थिती. पुढं काही झालं नाही, गोष्ट वेगळी त्याची. पण हे सगळं त्या म्हातारीला देवाला भेटायला गेले गिरीश प्रभूने, तेव्हा ती मुलाची आई सांगत होती, काल दिवसभर पोरं माझ्याकडे होते, इथे घरी होते आणि संध्याकाळी बोलून नेलं त्यांना, आणि म्हणून ते गेले चौकशी करायची म्हणून पाठवा, म्हणून मी पाठवलं चौकशीला. ही पण अवस्था अशी होते. आणि म्हणून मला आपला आग्रह करायचा आहे की मुलाबाळांना शिका, ते चांगलं जीवन जगतील पुढे. आणि म्हणून या गोष्टी सगळ्या लक्षात घेतल्या पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाने म्हणजे बावनकुळे असतील, आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील, त्या आणखी सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की सगळ्या महाराष्ट्रातल्या जिथं जिथं पाल आहे तिथं दिवाळीला किंवा दिवाळीच्या नंतर एक दोन दिवसात पंधरा तारखेपर्यंत तुम्ही तिथं जा, त्यांना थोडं फराळ पाणी करा आणि तिथं त्यांना फराळ पाणी द्या. अशा प्रकारचे आदेश आले सगळीकडे, सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या झोपडपट्ट्यात होणार आहे. माझ्या लक्षात ही तुमचं पाल होतं म्हणून मी काल रामबाबाला सांगितलं, काकांना सांगितलं, पठाडेंना सांगितलं की आपण या पालावर जाऊ. बाबांनी वगैरे त्यांनी सगळ्या प्रकारची जे काही आता वाटप होणार आहे ते त्यांनी आणलेलं आहे. फुलं फुलाची पाकळी म्हणून आज आपण ते इथं देत आहोत. पण तुम्हाला कुठं काही अडचणी आल्या पुढे याच्या मागे तर जरूर इथल्या स्थानिक कार्यकर्त्याला सांगा, मलाही सांगा. तुम्हाला जी काही मदत करायची असेल ती मी निश्चितपणे आम्ही करू. परंतु हे चिन्ह फार वर्ष पिढ्यानपिढ्या करू नका, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे. आणि आपल्या मुलाबाळांना शाळेत घाला एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
मी कलेक्टरला फोन करेन किंवा यांना कुठेतरी जागा उपलब्ध करून द्या. हा हा पण त्यांचा अर्ज आले पाहिजे. त्या अर्जात काय जोडायचं, मतदाराच्या यादीत नाव असेल तर ती यादीचं पानं पण जोडायचं, किंवा ग्रामपंचायतून लिहून घ्यायचं हे इथले रहिवासी आहेत. हा, आधार कार्ड आणि मतदान कार्ड ज्याच्यावर गावात.